धुळे शहरातील न्यू शेर पंजाब लॉजमधील रूम नंबर 122 मध्ये वैध कागदपत्राशिवाय बेकायदेशीररित्या राहत असलेल्या गोपनीय बातमी मिळाली होती. या माहितीचे गांभीर्य ओळखून धुळे स्थानिक गुन्हे शाखा यांनी परदेशी नागरिकांना ताब्यात घेत याबाबत सूचना देखील दिली आहे. धुळे शहरातील जुना आग्रा रोडवरील न्यू शेर पंजाब लॉज येथे रूम नंबर 122 या ठिकाणी तपासणी केली असता या ठिकाणी मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मेहमद बेताब शेख, ब्युटी बेगम पोलस शेख, रिपा रफिक शेख असे बांगलादेशी नागरिक आढळून आले आहे. धुळे पोलिसांनी त्यांची विचारपूस केली असता त्यांनी मोहम्मद शेख व शिल्पी बेगम हे पती पत्नी असून नमूद महिला मुलोमी बहीण असल्याचे सांगून चारही बांगलादेशी नागरिक असल्याचं सांगितलं आहे. बेरोजगारीला कंटाळून कोणतेही वैध प्रवासी कागदपत्रांशिवाय व मुलकी अधिकारी यांची परवानगी न घेता घुसखोरीच्या मार्गाने भारतात प्रवेश करून शेरे पंजाब येथे राहून धुळे शहरात मिळेल त्या ठिकाणी कामधंदा करण्यासाठी, कायमस्वरूपी राहण्यासाठी तसेच घराचा शोध घेत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
काल स्थानिक गुन्हे शाखा व ATS यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की हॉटेल न्यू शेरे पंजाब लॉज येथे काही लोक राहत आहेत आणि ते बांगलादेशी असण्याची दाट शक्यता आहे. तर NCBच्या टीमने तिथे आपण एक रेड केली असता तिथे आपण 4 लोकांना अटक केलेली आहे. त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेदाब, ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफिक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि BNS याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथं येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले, काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू.
सर, काही
सर, आता हे केव्हापासून इथे भारत देशात आलेले आहेत, काही झाले का सर?
याच्यापैकी जो मुख्य आहे मोहम्मद बिलाल शेख हा जवळजवळ 20 वर्षापासून MUMBAI येथे राहत आहे. त्याची ही जी दुसरी आहे शिल्पी बेताब, ही त्याची बायको आहे, पण ही बँगलोर येथे घरकाम करते. आणि हे जे दुसरे आहेत ब्युटी बेगम पोलस आणि रिपा रफिक शेख या दिल्ली येथील राहणारे आहेत. यांना चौघांनाही एक XYZ agent आहे जो आता आम्हाला ताब्यात, आम्ही त्याला अटक करणार आहोत, त्याच्या मार्गावर आम्ही आहोत. त्यांनी त्यांना इथे आणलेलं आहे आणि त्याच्यानुसार त्यांनी धुळ्याला इथे त्यांना एक काही business मध्ये ते इन्व्हॉल्व्ह होणार होते अशी प्राथमिक माहिती आहे.
सर, यांच्यावर काही गुन्हे वगैरे पण दाखल आहेत का कुठे आणि काही माहिती मिळाली?
आता आम्ही त्याच्यावर पूर्वीचे काही गुन्हे आहेत का आम्ही त्याची माहिती काढत आहोत, परंतु याच्यापैकी 2 लोक जे आहेत ब्युटी बेगम पोलस आणि रिपा शेख यांचा जन्म देखील भारतामध्ये झालेला आहे, परंतु ते इलिगल आहेत.
दरम्यान पोलिसांनी त्यांच्याकडून 40,000 रुपये किमतीचे 4 मोबाईल ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे बांगलादेशी असल्याचे कोणतेही वैध पासपोर्ट व व्हिसा आढळून आले नाही. तुषार ढेपले, ATAL NEWS, Dhule.